कोणत्याही बड्या बॉलिवूड सिनेस्टार शिवाय दूरदर्शनवरील एका मालिकेतील हिरोद्वारे आपल्या बिस्किटाचं ब्रँडिंग करून फक्त बड्या शहरातच नाही तर भारतातील प्रत्येक गावातील कानाकोपऱ्यात प्रत्येकाच्या तोंडावरील पसंतीचं हे नाव. चहासोबत खाण्याचं बिस्किट म्हटलं की चटकन तोंडावर येणारं हे नाव म्हणजे नक्की कोणते? तुमच्या लक्षात आलं असेलच. पुढे ही कंपनी जगातील सर्वाधिक विकला जाणारा बिस्किटचा ब्रँड म्हणून उभी राहील. तर कोणती आहे ही कंपनी? याच व्हिडिओद्वारे आपण हे जाणून घेऊ. नमस्कार, मी श्रेयस, Prime Samwad युट्यूब चॅनलवरती तुमचं स्वागत करतो. जगातील नंबर 1 बिस्किट ब्रँड कोणते? निश्चितच Parle-G. 2011 मध्ये नेल्सन नावाच्या एका मार्केटिंग कंपनीने एक अहवाल प्रकाशित केला होता, ज्यात आपल्या पार्लेजीला जगातील नंबर 1 सर्वाधिक विकले जाणारे बिस्किटचा ब्रँड म्हणून घोषित करण्यात आले. ही कंपनी मुंबईच्या विले पार्ले येथे 1928 मध्ये स्वतंत्र पूर्व काळात सुरू झाली. संस्थापक होते मोहनलाल दयाल. तर या कंपनीचे पहिले कर्मचारी त्यांच्याच कुटुंबातील 12 सदस्य होते. ते लोकमान्य टिळक यांच्या स्वदेशी चळवळीने प्रेरित झाले होते आणि भारतातील लोकांसाठी भारतीय स्नॅक्स तयार करणारी एक भारतीय कंपनी त्यांना बनवायची होती. पण त्यांचं पहिलं उत्पादन हे बिस्किट नव्हतं, तर ती एक ऑरेंज कॅन्डी होती. पार्लेजीने बिस्किटाची सुरुवात ही 1938 मध्ये केली, जेव्हा चहासोबत खाण्यासाठी एक भारतीय पर्यायाची गरज होती. तेव्हा त्यांनी जर्मनीला जाऊन बिस्कुट बनवायच्या प्रक्रियेचा अभ्यास करून Parle-G बिस्किटाची निर्मिती सुरू केली. आज Parle-G कंपनीच्या संपूर्ण देशभरात 130 फॅक्टरीज आहेत आणि 5 मिलियन स्टोअर्स आहेत. भारताच्या स्वदेशी चळवळीपासून सुरू झालेले हे बिस्किट आज भारताबरोबरच किमान 9 अन्य देशांमध्ये विकले जाते. जर तुम्ही एक वर्षात विकल्या जाणाऱ्या Parle-G बिस्किटांना एका रेषेत लावले तर तुम्ही संपूर्ण जगाला एका टोकापासून दुसऱ्या टोकापर्यंत जोडू शकता. फक्त एकदाच नाही तर तब्बल 192 वेळा. अमेरिका, दुबई, युरोप, मालदीव, श्रीलंका आणि कॅनडा यांसारख्या देशांमध्ये या बिस्किटाचे ग्राहक आहेत. हा भारतीय ब्रँड जागतिक स्तरावर सर्वाधिक विकला जाणारा एकमेव बिस्किट ब्रँड आहे. भारतात या ब्रँडची लोकप्रियता त्यांच्या किफायतशीर किमतीमुळे आहे. श्रीमंत असो वा गरीब असो, प्रत्येकाला हे सहज परवडणारे आहे. तसेच अनेक सर्वेक्षणात असे आढळून आले आहे की सर्व वयोगटातील लोक ही पार्लेजीचे प्रमुख ग्राहक आहेत. आता मूळ प्रश्न येतो तो म्हणजे सर्वांनाच हे बिस्किट कसे काय परवडते? तर उद्योग विश्लेषकांच्या मते 1994 ते 2021 पर्यंत पार्लेजीच्या लहान पॅकची किंमत फक्त 4 रुपये होती. पार्लेजीच्या किमतीमध्ये वाढ होत नाही, पण त्याच्या पॅकेटचा आकार छोटा होतो. यालाच श्रिंकफ्लेशन असं म्हणतात, जिथे किंमत तशीच राहते पण प्रमाण कमी होतं. Parle-G अशी कंपनी आहे जिचा ब्रँड अँबॅसेडर कोणी बॉलिवूड सिनेस्टार नाही, तर शक्तिमान आहे. शक्तिमान दूरदर्शनवर लागणारी एक खूप प्रसिद्ध मालिका जी आपण सर्वांनीच पाहिली असेल. याच काळात ब्रिटानिया, ओरिओ आणि इतर काही ग्लुकोज बिस्किटांसारखे अनेक प्रतिस्पर्धी आले, तरीही Parle-G निर्विवादपणे या बाजारात आपले वर्चस्व कायमच टिकवून राहिले.
पार्लेजीच्या लॉन्च नंतर लगेचच हे भारतीयांमध्ये अत्यंत लोकप्रिय ठरले. त्याचप्रमाणे स्वातंत्र्याच्या काळात देशभक्तीमुळे भारतीय या ब्रँडकडे आकर्षित होऊ लागले. द्वितीय विश्वयुद्धाच्या काळात आर्मीपर्यंत अन्न पोहोचवणे एक मोठी जबाबदारी होती. हे बिस्किट आरामात एका बॅगमध्ये फिट होतं आणि ग्लुकोजचा एक तात्काळ स्रोत म्हणून उपयोगात येतं. जरी अनेकांनी पार्लेजीच्या मार्केटिंगची नक्कल करण्याचा प्रयत्न केला असला तरी ते अजून कोणाला खास असं काही जमलेलं नाही. Parle-G जगातील सर्वाधिक विकले जाणारे बिस्किट ब्रँड बनण्याचे प्रमुख कारण म्हणजे त्याची गुणवत्ता. Parle-G बिस्किटाचा स्वाद सर्व वयोगटातील लोकांना हा आवडतो. सुरुवातीला त्यांना फक्त ग्लुकोज बिस्किट म्हणून ओळखले जाते, परंतु आता त्यांना एक स्वादिष्ट आणि आरोग्यदायी बिस्किट म्हणून ओळखले जाते. पार्लेजीच्या एका पॅकमध्ये 450 कॅलरीज असतात, ज्या सर्व प्रकारचे आवश्यक पोषक तत्वे आहेत आणि हे बिस्किट मधुमेहाच्या रुग्णांसाठी देखील उपयुक्त असल्याचे सांगितले जाते. हे बिस्किट मुख्यतः चहाच्या वेळेचा नाश्ता म्हणून वापरले जाते. पार्लेजीच्या लोकप्रियतेमुळे लोकांनी त्यावर एवढे प्रयोग करायला सुरुवात केली की याबद्दलच्या तुम्हाला विविध रेसिपीज युट्यूबवर नक्की सापडतील. हे फक्त नाश्ता नाहीये, तर आता पूर्ण एक जेवण बनलं आहे. पार्लेजीला भारत का अपना बिस्किट म्हणून ब्रँडिंग करण्यात आलं. 1939 पासून पार्लेजीने आपल्या आकर्षक प्रिंट आणि टेलिव्हिजन या जाहिरातींमुळे प्रत्येक भारतीय नागरिकावर प्रभाव पाडला. Parle-G आपल्या ॲडव्हर्टाईज या सोप्या आणि साध्या पद्धतीने करायच्या, पण त्या अत्यंत प्रभावी असायच्या. ते संदेश पोहोचवण्यात यशस्वी झाले होते. त्याचमुळे त्यांचे उत्पादन लोकांच्या मनात घर करून बसले. पार्लेजीने जी माने जिनियस या ॲडव्हर्टाईजद्वारे लोकांच्या मनात एक ब्रँड इमेज तयार केली. प्रत्येक घरात चहासोबत Parle-G दिले जाऊ लागले आणि हे देशाचं एक राष्ट्रीय बिस्किट बनलं होतं. बिस्किट लाल आणि पिवळ्या कलरच्या पॅकेटमध्ये पॅक केलं जातं, ज्यावर एका छोट्या मुलीचा फोटो असतो. हा फोटो लोकांशी जोडण्यासाठी आणि ब्रँड ओळख निर्माण करण्यासाठी आहे. पार्लेजीच्या पॅकवर एक मुलगी आहे. ती कोण? काही लोक असं म्हणतात की ती नागपूरची न्यू देशपांडे आहे. काही लोक म्हणतात की तिचं नाव गुंजन आहे. पण थांबा, सत्य असं आहे की ती फक्त एक क्रिएटिव्ह इलिस्ट्रेशन आहे, जी 1960 मध्ये एव्हरेस्ट क्रिएटर्सने बनवली होती. पार्लेजीचं पॅकिंग साधं आणि आकर्षक आहे, ज्यामुळे Parle-G इतर बिस्किटांपासून आणि ब्रँडपासून वेगळं दिसतं. हे लक्षात राहतं. कमी किमतीत आणि उच्च गुणवत्तेसह पार्लेजीने सुरुवातीपासूनच उत्कृष्ट ब्रँड इमेज तयार केली. त्यांच्या साध्या जाहिरातीमुळे प्रत्येक लोकांच्या भावना जोडल्या गेल्या आहेत. म्हणूनच हा ब्रँड उद्योग क्षेत्रातला एक जायंट किलर नेता ठरतो. दरवर्षी भारतात एक नवीन बिस्किट उत्पादन लॉन्च होतं. विद्यमान उत्पादने आपली मार्केटिंग टेक्निक्स बदलतात, पण पार्लेजीने दाखवले आहे की जर तुमचं तुमच्या उत्पादनावर प्रेम असेल तर स्पर्धेविषयी चिंता करण्याची गरज नाही. तरी Parle-G सारख्या भक्कम अशा ब्रँड समोर भविष्यात दुसरा कोणता बिस्किटचा ब्रँड हा स्पर्धेमध्ये उभा राहील का? तुम्हाला काय वाटतं? नक्की कमेंटमध्ये कळवा आणि Prime Samwad YouTube चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.